शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. बैठकांना जोर, चर्चेला ब्रेक. मराठा आरक्षणाबाबत कायदेशीर तोडग्यासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची महाधिवक्त्यांशी चर्चा. सरकारी पातळीवर हालचालींना वेग. जरांगे पाटील यांचाही मराठा अभ्यासकांसोबत विचारविनिमय. पिके गेली, घरेही गेले, पंचनामे करा, लवकर मदत द्या. मुसळधारेने नांदेडमध्ये शेकडो संसार उघड्यावर, 2000 नागरिकांना हलवले सुरक्षित स्थळी. आंदोलकांना तिसऱ्या दिवशी मनासारखे जेवण आणि नाश्ता. मुंबई परिसरातील मराठा समाजासह अनेक संस्था मदतीसाठी सरसावल्या. सप्टेंबरमध्ये पुन्हा जोरदार सरासरीपेक्षा जास्त बरसणार. भारतात सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असून यंदाच्या हंगामात आधीच अनेक भागात अतिवृष्टीमुळे आपत्तीजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचे भारतीय हवामान विभागाने रविवारी सांगितले. कांद्याला मिळेना भाव, बियाण्यांची मात्र दरवाढ. यंदा लागवडीबाबत शेतकरी बुचकळ्यात, कांदे बियाणे खरेदीची घाई नको. नुकसान लाखोंचे, मदत मिळणार हजारातच. NDRFच्या निकषाने घात, 2 हेक्टर मर्यादेत मिळणार लाभ. नांदेडमध्ये तिसऱ्या दिवशी 5 मंडळांमध्ये अतिवृष्टी, जनजीवन विस्कळीत. पालकमंत्र्यांनी केली नुकसानीची पाहणी. केडगाव परिसरात नवीन मुगाची आवक झाली सुरू. हरभरा, तूर, सोयाबीनचे दर घसरले. मुगाला 8,768 रुपये हमीभाव जाहीर. टोमॅटोला कधी 100 रुपये तर कधी 20 रुपयांचा भाव. वातावरणातील बदल, पावसाचा फटका बसल्याने शेतकरी अडचणीत. मराठा आंदोलकांचे लोंढे वाढले. अन्नधान्याच्या वाहनांसह आंदोलक दाखल. रेल्वे स्थानक, आझाद मैदान परिसरात वाहतूक बंद. कसलीही योजना, 200ना लाभ अन 18,500 अर्ज दाखल. दुधाळ जनावरे गट योजना, निधी कमी असल्याने प्रतीक्षा यादी लांबत. शेती खर्च गगनाला भिडला, मालाचे दर मात्र स्थिरच. कष्टाचे चीज होत नसल्याने शेतकरी वर्गांमध्ये नाराजीचा सूर. कष्ट आम्ही करायचे, खर्च आम्ही करायचा, पण दर ठरवणार व्यापारी आणि सरकार. मग आमचं काय, असा जळजळीत सवाल शेतकरी वर्ग करताना दिसत आहे. दक्षिण सोलापूरमध्ये अतिवृष्टीमुळे खरीप वाया. पावसाची आकडेवारी दाखवत पंचनाम्यास प्रशासनाचा नकार. उसाला हमीभावाचे कवच, पण दुधाला का नाही? राज्यातील दूध उत्पादक मेटाकुटीला, उत्पादन खर्चात भरमसाठ वाढ.
अमरावती जिल्ह्यात हंगामापूर्वीच ओढावले संकट, यंदा भिजतं CCIवरच. कापसावरील आयात शुल्क हटवल्याचा फटका, दर घसरण्याची शक्यता. गडचिरोली जिल्ह्यातील मानापूर परिसरात युरिया खरेदीसाठी केंद्राबाहेर रांगा. संयुक्त मिश्र खतांचाही तुटवडा, कृषी विभागाला न जुमानता लिंकिंग. 250ची बॅग 550 रुपयात, मानापूर देलनवाडीतील प्रकार. सोयाबीनला शेंगा नाही, कपाशी वाढेना, शेतकरी झाले हतबल. मारेगावात ओल्या दुष्काळाचे सावट, खरीपातील पिके पडली पिवळी. 7 तासांमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचता येणार. 5000 किलोमीटरचे ॲक्सेस रस्ते आणि 18 जोड तयार करणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा महा रोडमॅप तयार. ऊसाला प्रतिटन 6000 रुपये भाव शक्य. साखरेला द्विस्तरीय भाव द्या, अन्यथा कारखाने संकटात येण्याचा धोका. ग्रामपंचायतीनं कुठं आणि किती पैसा खर्चला मोबाईलवर हिशेब तपासा. ई ग्रामस्वराज्य पोर्टलमुळे हिशोब तपासणे सोपे. गावातील कामांची माहिती घरबसल्या मिळवा. या पोर्टलवर ग्रामपंचायतीने वर्षभरात कोणत्या कामांचा आराखडा तयार केला याची माहिती मिळणार आहे. ग्रामसभांमध्ये घेण्यात आलेले निर्णय आणि त्यावर झालेल्या चर्चांचा तपशील, लोकसंख्या, गावाचे क्षेत्रफळ आणि निवडक प्रतिनिधींची माहिती देखील मिळणार आहे. कळंब तालुक्यात अतिवृष्टीबाधित शेती क्षेत्राचे पंचनामे आले अंतिम टप्प्यात. 14 ऑगस्टच्या रात्रीच्या पावसाने शेतकऱ्यांना बसला मोठा फटका, नंतरही रिपरिप सुरूच. मराठ्यांना सरसकट कुणबी संबोधता येणार नाही, न्यायालयाचा प्रतिबंध. मंत्रिमंडळ उपसमितीत कायदेतज्ज्ञांनी माहिती दिली. सन्मान दिला महासन्मान कधी? अमरावती जिल्ह्यातील 2.85 लाख शेतकरी प्रतीक्षेत. नमो शेतकरी योजनेचा शासनाला विसर, आतापर्यंत मिळाले 5 हप्ते. 15 ते 20 ऑगस्ट दरम्यान वाशिम जिल्ह्यात 1.59 लाख हेक्टरवर नुकसानीचा अंदाज. पंचनामे अंतिम टप्प्यात, शेतकरी हवालदिल. जिल्ह्यात 15 ते 20 ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका मालेगाव तालुक्याला बसला. प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजानुसार मालेगाव तालुक्यात या कालावधीत अतिवृष्टीने 50,311 हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले. महागाईने मोहरला आंबेमोहर, तब्बल 200 रुपये किलोचा दर. मोदकांसाठी होतोय वापर. सणासुदीच्या काळात इतरही तांदळाच्या दरात लक्षणीय वाढ. सुप्रिया सुळेंना मराठा आंदोलकांचा घेराव, शरद पवारांनी आरक्षणाचे वाटोळे केल्याचा आरोप. कार्यकर्त्यांनी कारवर पाण्याची बाटली फेकली. महाराष्ट्रातील ऊस पळवण्याचा कर्नाटकचा डाव, सीमा भागातील कारखानदार ॲक्शन मोडमध्ये, लवकर गाळपाचा प्रयत्न.
सीताफळाची वाढली गोडी, सासवड परिसरात प्रति कॅरेट 4200 रुपयांचा भाव, शेतकऱ्यांच्या मालाला हमी. कुणबी नोंदीचे पुरावे शिंदे समितीला देणार. मनोज जरांगे पाटील यांची हैदराबाद गॅझेट व सातारा संस्थानातील नोंदीबाबत मराठा अभ्यासकांशी चर्चा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.